दाखवलेली निष्ठा, प्रामाणिकपणा आणि त्याग समाजासाठी प्रेरणादायी आहे. वैद्यकीय क्षेत्रातील आपले ज्ञान, समर्पण भाववृत्ती आणि सततची सेवा ही समाजासाठी अमूल्य संपत्ती आहे. आपल्या अथक परिश्रमांमुळे अनेक रुग्णांना नवजीवन लाभले आहे. आपल्या या सेवाभावी कार्याबद्दल आम्ही आम्हाला अभिमान वाटतो. ज्या पद्धतीनं अजीम नवाज राही आणि प्राध्यापक नरुभाऊ खेडेकर यांच्या परतीचा मार्ग आपण प्रशस्त केला, त्याच पद्धतीनं माझे चिरंजीव सार्थक यांच्याही परतीचा मार्ग आपण प्रशस्त केला. आपण आपणास उत्तम आरोग्य, दीर्घायुष्य आणि यश लाभो हीच परमेश्वराचरणी प्रार्थना करतो. गायकवाड हे मानपत्र माननीय आनंद निकाळजे साहेबांना सुपूर्द केलं जात. देते हैं तुम्हें हम जिंदगी का एक नया अंदाज देते हैं और दारू पेश तो करते हैं हम कतरे का भी, लेकिन समंदर को समंदर की तरह आवाज देते हैं.